जुने राशन कार्ड बंद होणार, नवीन डिजिटल राशन कार्ड येणार, शासनाची मोठी घोषणा. या तारखेच्या आत करून घ्या ही कामं, तरच मिळणार नवीन राशन कार्ड आणि इतर योजनांचा लाभ. तर मित्रांनो, जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज नवनवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. पारंपरिक कागदी रेशन कार्डपासून डिजिटल स्वरूपाकडे गेलेलं हे परिवर्तन देशाच्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेत एक नवीन अध्याय लिहित आहे. या क्रांतिकारी बदलामागे नागरिकांना त्यांच्या अन्नधान्य आणि आवश्यक वस्तूंचा पुरवठा अधिक सुलभ, पारदर्शक आणि कार्यक्षम पद्धतीनं करण्याचा मुख्य उद्देश आहे. एक राष्ट्र एक शिधापत्रिका या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत सरकारनं मेरा राशन दोन हे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित केलंय. हे ॲप कार्यकर्त्यांना, वापरकर्त्यांना त्यांच्या रेशन कार्डशी संबंधित सर्व सेवा त्यांच्या स्मार्टफोनवरून व्यवस्थापित करण्याची सुविधा देते. गुगल प्ले स्टोअरवरून सहज डाउनलोड करता येणारं हे ॲप वापरण्यास अत्यंत सोपं आहे. केवळ आधार क्रमांक किंवा विद्यमान शिधापत्रिका क्रमांकाद्वारे प्रमाणीकरण करून वापरकर्ते या ॲपचा वापर करू शकतात. डिजिटल रेशन कार्ड मिळवण्याची प्रक्रिया अत्यंत सरळ आणि सोपी करण्यात आली आहे. सर्वप्रथम वापरकर्त्यानं मेरा राशन दोन ॲप आपल्या स्मार्टफोनवर डाउनलोड करावं. त्यानंतर ॲप उघडून आपला आधार क्रमांक टाकावा. ओ टी पीद्वारे पडताळणी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर वापरकर्ता त्वरित आपले डिजिटल शिधापत्रिका मिळवून आणि डाउनलोड करू शकतो. या प्रक्रियेसाठी काही मूलभूत कागदपत्रांची आवश्यकता असते, ज्यामध्ये आधार कार्ड, ओळखीचा पुरावा, राहण्याच्या पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचं छायाचित्र आणि बँक खात्याचे तपशील यांचा समावेश होतो. डिजिटल रेशन कार्ड प्रणालीमुळे नागरिकांना अनेक महत्त्वपूर्ण फायदे मिळत आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे सुविधा. आता नागरिक कधीही आणि कुठूनही आपले रेशन लाभ मिळवू शकतात. पारंपरिक कागदी कार्डप्रमाणे हरवण्याची भीती नसल्यानं डिजिटल कार्ड अधिक सुरक्षित आहे. विशेषतः स्थलांतरित कामगारांसाठी ही प्रणाली वरदान ठरली आहे. आता त्यांना त्यांच्या मूळ गावी न जाता नव्या ठिकाणी रेशन मिळवणं शक्य झालंय. डिजिटल रेकॉर्डमुळे प्रणालीत पारदर्शकता आली आणि फसवणुकीच्या प्रकारांना आळा बसलाय. शिवाय कागदाचा वापर कमी झाल्यानं ही प्रणाली पर्यावरण पूरक देखील आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेचा आधुनिकीकरणात हे एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे आवश्यक अन्नधान्य आणि वस्तूंचा पुरवठा योग्य लाभार्थ्यांपर्यंत कार्यक्षमतेनं आणि पारदर्शक पद्धतीनं पोहोचतो. तथापि या प्रणालीचा पूर्ण लाभ घेण्यासाठी वापरकर्त्यांनी काही महत्त्वाच्या बाबींची खात्री करणं आवश्यक आहे. सर्वप्रथम त्यांच्याकडे इंटरनेट कनेक्टिव्हिटीसह स्मार्टफोन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्व आवश्यक कागदपत्र, आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल नंबर आणि किमान डिजिटल साक्षरता असणं महत्त्वाचं आहे. हे डिजिटल परिवर्तन केवळ तांत्रिक प्रगतीपुरतं मर्यादित नाही. त्याचा मुख्य उद्देश भारतातील कोट्यवधी नागरिकांना अत्यावश्यक सेवा अधिक सुलभ, समावेशक आणि कार्यक्षम पद्धतीनं पुरवणं हा आहे.
विशेषतः ग्रामीण भागातील आणि दुर्गम भागातील नागरिकांसाठी ही प्रणाली वरदान ठरत आहे. आता त्यांना रेशन दुकानदारांच्या मनमानी कारभारापासून मुक्ती मिळाली आहे आणि त्यांच्या हक्काचं धान्य योग्य प्रमाणात मिळत आहे. सरकारच्या या उपक्रमामुळे भ्रष्टाचार आणि काळाबाजार यांनाही आळा बसलाय. डिजिटल रेकॉर्डमुळे प्रत्येक व्यवहाराची नोंद होते आणि त्यामुळे अनियमितता शोधणं सोपं झालंय. शिवाय बोगस रेशन कार्डांचा प्रश्नही या प्रणालीमुळे मोठ्या प्रमाणावर सुटलाय. डिजिटल राशन कार्ड प्रणालीमुळे सरकारलाही धोरणात्मक निर्णय घेण्यास मदत होत आहे. डिजिटल डेटाच्या विश्लेषणावरून विविध भागातील गरजा आणि मागणीचा अचूक अंदाज बांधता येतात. त्यामुळे धान्य वाटपाचं नियोजन अधिक प्रभावीपणे करता येते. तर मित्रांनो, याविषयी नेमकं आपलं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.